हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. मी त्यात तुम्हाला सांगणार आहे की कारल्याची भाजी हिरवीगार कशी राहते, की त्याचा कलर बिलकुलही चेंज होत नाही, कारले शिजले तरीही हिरवीच राहतात. तर त्यासाठी आपण कारल्याची भाजी माझ्या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच व्यवस्थित होईल. आणि मग त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी घातलं आहे, पाण्यामध्ये मीठ घातलं आहे आणि कारले व्यवस्थित धुवून घेतले होते आधी. त्याच्यानंतर ते चिरून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं मीठ घालून ते आपण पाण्यात, उकळत्या पाण्यात टाकले. कारल्यावरती झाकण ठेवू नका, कारले तसे शिजून घ्यायचे. एक साईडने थोड्या वेळ झालं की असे मी जसे त्यांना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पलटी करते त्या पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने ते पलटी करून घ्यायचे. दुसऱ्या गॅसवरती मी ते कारले ठेवून दिले आणि अलीकडच्या गॅसवरती मी तवा ठेवला. तव्यावरती कारल्याचे वाटण काढून घेतले. प्रथमतः शेंगदाणे घेतले. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे, ते काढून घ्यायचे. सगळे शेंगदाणे काढून झाल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरे घालणार आहोत. खोबरेही व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपण त्यामध्ये तेल घातले थोडंसं आणि व्यवस्थित लाल होईपर्यंत खोबरंही परतून घेतलं. त्याच्यानंतर लसूण टाकला आहे आणि कोथिंबीरीचे देठ होते, मी ते देठासहित कोथिंबीर घेतली आणि तेही व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतले. ते काढून कडेला केले आणि त्याच्यानंतर त्याचे पांढरे तीळ टाकले. तेही थोडेच टाकलेत, जास्त नाही, कारण कारल्याची भाजी थोडीच आहे. मग तेही व्यवस्थित भाजून घेतले आणि काढून घेतले. तीळ खूप भाजल्यावरती उडतात, त्याच्यामुळे ते वाटण तिथंच ठेवून त्यात मिक्स करून ते काढून घेतले लगेच. त्यानंतर आपले कारले थोडेसे शिजले, थोडेसे नॉर्मल, त्यातलं पाणी ओतून काढलं आणि दुसरं थंड पाणी टाकून ते व्यवस्थित धुवून घेतले. त्याच्यानंतर तुम्हाला जर कारल्यात बिया ठेवायच्या असतील तर ठेवा, आता मी नाही ठेवत बी. मी बी काढल्या सगळ्या कारल्यांमधल्या आणि ते व्यवस्थित पिळून घेतले. त्यानंतर आपण जे वाटण काढलं होतं ते मी आता मिक्सरला बारीक करून घेतलं, कारण ते थंड झालं होतं. मिक्सरला बारीक करून घेतलेलं वाटण मी व्यवस्थितपणे एका ताटलीत काढले आणि दुसरीकडे गॅसवर लगेच कढईत पण ठेवली आणि कांदा चिरून ठेवला होता बारीक, तर तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये कांदा टाकला, व्यवस्थित परतून घेतला आणि जे वाटण होतं ताटलीत आपण काढलेलं त्यामध्ये मी धनी पावडर आणि घरचा लाल तिखट मसाला, हळदी पावडर, मीठ आणि कांदा लसूण मसाला हे टाकलं. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं. मिक्स करून झाल्यानंतर आपण जे कारले ठेवले होते त्या कारल्यामध्ये ते दाबून दाबून व्यवस्थित भरून घ्यायचे पूर्णपणे.
पहा, तिकडं आपला कांदाही परतत आहे. मग तो कांदाही अधूनमधून हलवायचा आहे. माझे सगळे कारले भरून झाले, त्यातला थोडासा मसाला पण उरलेला आहे. मग मी त्या कांद्यामध्ये सगळे कारले टाकून घेतले, त्याला व्यवस्थितपणे त्या तेलामध्ये परतून घेतलं आणि जो उरलेला मसाला होता तो मसाला त्यामध्ये टाकून व्यवस्थित कारल्याला परतून घेतलं. आणि आपण कारल्याचा जो मसाला वाटून घेत होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते भांडं धुवून मी त्यामध्ये पाणी घातलं थोडंसं, अजून त्यात थोडंसं पाणी ॲड करून मग ते व्यवस्थित कारलं शिजलं आणि त्याला हलवत हलवत राहिले थोडंसं अधूनमधून बघत. पण त्यावर मी झाकण ठेवलं नाही. ही सगळ्यात मोठी ट्रिक आहे की त्यावर झाकण ठेवू नका, कारले हिरवीगार राहते. वरतून कोथिंबीर टाकली, आपले कारले तयार. कशी वाटली resepi नक्की सांगा. Thank you.